Good morning friends, मी आहे Poonam and welcome back to my channel. तर बाहेर पाहू शकता किती छान पाऊस पडतोय आणि आजची सकाळी आमची छान अशी पावसाने झालेली आहे.
बाय बाय बाय.
बाय बाय पिल्लू, बाय बाय.
मम्माला बाय करू. Bye bye.
डेलीची जी नेहमीचीच कामं असतात ना, ती थोडी लवकर झाली होती. मग वेळ होता म्हणून मग थोडा वेळ पियानो काढून बसलो, पण विहान काय मला हातच लावायला देत नव्हता.
वाजवायचं मला बिलकुल तो हात लावायला नाही देणार आहे. हा, वाजव. काय? वाजव. वाजव. नाही वाजलं की को को करतो. हा, त्याला बरोबर समजतं. वाजव वाजव. कसं वाजवायचं? हा, वाजव. हे बघ असं. सा रे ग म सा रे. झालंय ना की तो मला पण बिलकुल हात लावू देत नाही, त्याला स्वतःच वाजवायचा आहे. म्हटलं जाऊ दे, तेवढं तो खेळतो ना, तेवढा त्याचा पण टाइमपास होतो. आज कुठं बाहेर पण नाही घेऊन गेलेला. काय करतोय पिलू तू? विहान, काय करतोय तू? असं नाही वाजवायचं, मी दाखवते तुला कसं वाजवायचं. हे बघ, इथं ठेवायचं, इथं. हे बघ. सा नाही, मला नाही हात लावायचा. हे बघ. सा रे ग म प ध नि सा. सा रे ग म सा रे ग म सा. काय करतो ते करू दे, थोडा वेळ खेळेल आणि मग स्वतःच कंटाळेल. आता ही कोणती पद्धत आहे पिलू? हा, वरती जायची? येडू, कोणती पद्धत आहे ही? विहान, अरे ही कोणती पद्धत आहे?
आणि दिवसेंदिवस विहानची मस्ती ही वाढतच चालली आहे.
कोणती पद्धत आहे अशी जायची? कोण जातं बरं पिल्लू हे असं? हां, तर ही अशी विहानची मस्ती चालू असते. थोडासा जातो डोगलाने आणि मग परत जाता येत नाही त्याला, मग परत आपल्या पोटाने जातो. तर मग आता संध्याकाळचं जेवण काय बनवायचं हा रोजचा प्रश्न असतो लेडीजला. तर मलाही तोच प्रश्न आहे. तर विहानचे पापा म्हणत होते की रोज रोज भाकरीचा कंटाळा आलाय, तर काहीतरी वेगळं, मग काहीतरी वेगळं मग काय बनवायचं? मग म्हटलं की आज चला तिखट पुरी बनवू. बरेच दिवस झाले बनवली पण नव्हती. मग म्हटलं चला आज बनवते. विहानचे काका आले घेतले की त्याला मग मी थोडा वेळ मळून ठेवावं लागतं त्याचं पीठ आणि मग पटकन होतात, इतकाही काही वेळ लागत नाही. तर म्हटलं मग चला बनवते आज. रोज रोज भाकरी पण कंटाळा येतो, कारण मी टिफिनमध्ये पण चपाती देत नाही, भाकरीच देते. तर मग म्हटलं काय बनवते मग आज. तिखट वडे बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे ते करून घ्यायचं. मी तर अगोदर स्टार्टिंगला 4 मिरच्या घालते. तर हे थोडेसे आल्याचे काप आहेत, लसूण आहे, थोडीशी कोथिंबीर आहे आणि जिरं. हे सगळं आपल्याला छान मीडियम असं बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला. इथं एक बाउलमध्ये थोडंसं कमी ते तांदळाचं पीठ घेतलं आहे मी
आणि त्याच्यापेक्षा थोडंसं कमी मी गव्हाचं पीठ घेतलं इथं आणि त्याच्यापेक्षा थोडंसं कमी बेसन घेतलं. आता ह्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. इथं मी हळद घालते थोडीशी आणि चवीपुरतं मीठ घातलं आहे. आणि आपल्याकडे तीळ असतात ना, तर ते तीळ थोडेसे टाकलेत मी. हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्या पुऱ्या ना आपण बटाट्याची भाजी किंवा चिकन बरोबर पण खाऊ शकतो, खूप छान लागतात ह्या, गरम गरम खाल्ल्या की मस्त लागतात. आता इथं मी तीळ घातलेत आणि तेल थोडंसं गरम करायला ठेवले. ते तेल गरम असतानाच मी ह्याच्यामध्ये घालून हे छान अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर जी आपण आलं लसूण मिरचीची पेस्ट बनवली होती ती घालून छान अगदी आणखी एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्ट असं एक गोळा बनवून घ्यायचा आहे याचा. आणि हा ना गोळा जेवढं एकदम पाणी नाही घालायचं, थोडं थोडं घालून हे आपल्याला छान मिक्स करून घट्ट मळून घ्यायचं आहे. आणि एक बाजूला वरतून थोडंसं तेल लावून बाजूला ठेवून द्यायचं आहे 1-1.5 तास. आणि 1 तासानंतर आपल्याला याच्या छान पुऱ्या बनवायच्या आहेत.
तर इथं मी थोडं थोडं पाणी घेऊन छान मळून घेतलेलं आहे पीठ. बघू शकता मी अगदी थोडं थोडंच पाणी घेऊन मळत आहे, नाहीतर पातळ झालं की मग त्या पुऱ्या फुगणार नाही आहेत. तर इथं थोडं थोडं पाणी घेऊन मी हे मळून घेत आहे. आणि वरतून थोडीशी मी कोथिंबीर टाकली आहे. आणखी थोडंसं मळून त्याला वरतून थोडंसं तेलाचा हात लावून मी बाजूला ठेवून दिलेलं आहे 1 तासासाठी.
झोपा लागले. ए बाबू, विहान झोपणार चालले मी, बाय. हे बघ जाते मी, बाय बाय कर.
तर इथं 1 तास झालेला आहे आणि मी थोडं थोडं पीठ घेऊन इथं थापत आहे. आपल्याला हे छान हाताने वरच्यावर आपल्याला थापटायचं आहे. समप्रमाणात थापलं की त्या पुऱ्या छान फुगतात. आपल्याला त्याला प्रेशर द्यायचं नाही आहे, वरच्यावर आपल्याला थापटायचं आहे. आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला तेलामध्ये सोडायचं आहे. आणि तेल जास्त गरम नको आहे आपल्याला, मीडियम गॅसवर ठेवून आपल्याला सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर इथं पाहू शकता मी तेलामध्ये टाकले पुरी आणि मीडियमच गॅस आहे आणि पुरी अशी टम फुगत आहे. तर जास्त गरम असेल तर कसं पुरी जळण्याची शक्यता असते आणि आपल्याला ह्या रेंजमध्ये अशा पुऱ्या तळून हव्या होत्या. तर आणि पुऱ्या किंवा जर वडे हे छान फुगले ना तरच आपलं केलेल्याचं समाधान भेटतं. तर इथं त्या फुगलेल्या आहेत छान अशा. तर मी इथं बघू शकताय छान फुगल्या होत्या आणि मी जवळजवळ या सगळ्या करून घेतलेल्या आहेत. हा होता आजचा आमचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.